Sharad Pawar आपल्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी जोरदार प्रचार करत आहे. या वयात देखील Sharad Pawar तरुण माणसाला लाजवतील अशा प्रकारे ऊर्जेने काम करत आहे. त्यामुळे Sharad Pawar यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पिंपरी चिंचवड येथे भाषण करताना Sharad Pawar म्हणाले की काही लोक बोलताना माझ्या वयाचा उल्लेख करतात. मी काय म्हातारा झालोय का? चौऱ्याऐंशी हे काय अजून वय नाही असे Sharad Pawar म्हणाले. यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. ही विधानसभा निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे असे देखील Sharad Pawar यांनी नमूद केले. लोकसभेला नरेंद्र मोदी यांनी चारशे पारचा नारा दिला होता. चारशे खासदार निवडून त्यांना संविधान बदलायचे होते. त्याविरुद्ध आम्ही सर्वांनी एकत्र येऊन लोकसभेला निवडणूक लढवली. महाराष्ट्रामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस पैकी एकतीस खासदार निवडून दिले असे देखील Sharad Pawar म्हणाले.